नमस्कार मंडळींनो, शुभ दुपार. आता दुपारचे वाजलेले आहे ते तीन मैत्रिणींनो. आणि हे बघा, आम्ही आमचं आज काय काम चालू होतं शेतामध्ये, तर आम्ही झेंडू तोडत होतो. हे बघा, इकडे मागे दिसतंय अर्धा तोडलेला आहे आणि इकडे फुललेला दिसतंय तर अर्धा तोडायचा राहिलेला आहे. आणि मैत्रिणी, आज आहे एक जानेवारी, म्हणजे इंग्रजी नवीन वर्ष सुरू होत आहे. तर या इंग्रजी नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, कारण हे वर्ष नवीन आहे तर सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आनंद भरभराटी घेऊन येऊ देत, असंच मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते मैत्रिणींनो. आणि तुम्ही सर्वांनीच आता माझ्या व्हिडिओद्वारे पाहिलं असणार आहे की आठ दिवस अगदी सप्ताह कालावधी होता. त्यानंतर आता दोन दिवस झालेले आहे, आपला सप्ताह संपलेला आहे, स त्याची सांगता झाली. तर त्या गडबडीमध्ये आपलं पारायणाला बसले होते, पारायणाला जायचं, त्यानंतर कीर्तनाला जायचं, असं म्हणजे, आणि यात्रा खूप मोठी भरली होती. तर त्या कामाच्या कामाकडे ह्या म्हणजे सप्ताह कालावधीमध्ये बघायला काही जास्त टाईमच भेटला नाही. तर मध्ये एकदा तोडली होती फुलं आणि त्यानंतर आत्ता आमच्या आज तोडणी चाललेली आहे. आणि खालच्याही वावरांमध्ये आम्ही गरकामी मारला तर खूप सारं कांद्यातही गवत झाले, लसूण डेंगे लावले त्याच्यातही गवत झाले. आता दोन तीन दिवसामध्ये आपल्याला सगळं गवत काढून घ्यावं लागणार आहे. तर आज तर काय हा झेंडू तोडून झालेला नाही आहे, कारण आता भरायचा आहे आणि त्यानंतर काय टाईम जास्त राहायचा नाही, म्हणून उरलेला झेंडू आम्ही नंतर तोडणार आहे मैत्रिणींनो. आणि तुम्हाला दाखवते एक पालकचं झाड किती मोठं झालं आहे बघा. इथं इथे झेंडूच्याच कडेला पालक उगलेलं आहे. हे बघा, याची भाजी भरपूर वेळा करून झाली मैत्रीण, कारण खोडून घेतलं ना परत दुसरं फुटतंय. आणि हे तर किती उंचपर्यंत झाले, आता याला बी येणार आहे. हे बघा, उंच वरतीपर्यंत शेंडा आलाय आणि याच्यामध्ये बी भरतं. तर हे बी आता वाळल्यानंतर काढल्यावर आपल्याला दुसऱ्या पण जागी पालक लावायला होईल. आणि हे बघा, ही असली पानं खोडून घ्यायची. पालक भाजी होती किंवा छान छान असे भजे देखील होतात पालकचे. तर साईडला मी एक घोसाळ्याचं पण वेल लावलेला आहे मैत्रिणींनो, त्या कडेला आहे तिकडं. तर चला आपण तिथपर्यंत जाऊन तो वेल बघू. हा आहे आपला घोसाळ्याचा वेल. तर या घोसाळ्याची भाजी पण छान होती आणि भाजीपेक्षा मला तर भजीच आवडतात. तर आता थोड्या दिवसात आपले घोसाळी पण येतील, कारण या बघा इथं फुलं लागलेली आहेत, कळ्या लागलेल्या आहेत. तर आल्यावरती मी घोसाळी पण दाखवेल मैत्रिणींनो आणि याचे आपण भजे पण करू. आणि त्यानंतर साईडला मी थोडीशी भाजी पण टाकलेली आहे मेथीची, कारण आपल्या शेतामध्ये आसपास थोडंफार काही लावलं तर आपल्याला कालवणासाठी होतं आहे. बघा किती मस्त कवळी लुसलुशीत आपली मेथीची भाजी पण आलेली आहे. तर अगदी बांधाच्या कडेला हे बघा इकडं चारी आहे, ह्याच्या साईड साईडने अगदी थोडंसं मी मेथी टाकलेली आहे.
तर अशी कडेकडेनी थोडीशी भाजी आहे आणि साईडनी मिरच्या पण लावल्या ते, कारण आपल्याला रोजच्या वापरासाठी मिरची पण लागतीये. मिरच्यालाही पण मिरच्या आलेल्या आहे बघा, खूप छान अशा मिरच्या आहे, हिरव्या हिरव्या गार. आता काही काही पिकाया पण लागल्या ते. तर कडकडनी मिरच्या लावल्यात. आणि त्यानंतर आहे इकडं आपली गवार. तर आता जवळजवळ ही गवार संपतच आलेली आहे, तरी पण आहे थोडीफार. हे बघा, असल्या गवारीच्या शेंगा आहेत. आणि साईडला एक आपल्याला मोहरीचं झाड दिसतंय, तर ते पण आपण पाहू मोहरीचं झाड. हे बघा, मोहऱ्या पण लागलेल्या आहे त्याला, अजून वाळल्या नाहीये. चांगलं मोठं मोठं झाड झालंय मोहरीचं पण. आणि एक छोटं आहे, हे बघा, असलं झाड असतं मोहरीचं, याला फुलं लागलेली आहे. आपोआप उगलेलं आहे पण ठेवलंय साईडनी थोडंसं. असे फुलं असतात मोहरीचे. आणि मोहरीची पण भाजी बनवतात मैत्रिणी. हे जे काय पानं असतात ना मोहरीचे, हे असली पानं, तर ह्या पानाची देखील भाजी बनवली जाते. तर आहे असं साईडने थोडं थोडं आपलं लावलेलं भाजीपाला. तर हे बघा एवढं तोडून झाले आणि पुढं अर्ध राहिले. तर चला आता घरी गडबड आहे आपल्याला झेंडूची फुलं भरायची, तर घराकडे जाऊन बघू. भरते एक कॅरेट. तर आम्ही एवढा सगळा माल तोडून ठेवलेला आहे. किती झालं का माप? किती बघ याच्यात किती झाले? झालं ना माप? काढू का? हं, राहू दे चल. तर असं बारा क- किलोचं कॅरेट भरायचं, कारण दोन किलो कॅरेट आणि दहा किलो माल त्याच्यामध्ये. तर असं आमचं चाललेलं आहे तोडायचं आणि भरायचं अ, काम. तर कसं वाटलं आमचा झेंडू सांगा सगळ्यांनी.